नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, काल जे जाहिरातीबद्दल डिटेल माहिती पडली होती टेक्निशियनच्या, रेल्वे टेक्निशियनच्या नऊ हजार एकशे चौवेचाळीस जागा, याबद्दल मित्रांनो आज आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. आजपासून या रेल्वे डिपार्टमेंटमधल्या नऊ हजार एकशे चौवेचाळीस ज्या जागा सुटल्या आहेत याचे फॉर्म भरणं आजपासून मित्रांनो सुरुवात झाली आहे. सुरुवातीला आजच्या सेशनमध्ये तुम्हाला मी एज लिमिट आणि त्याचबरोबर कोणत्या पदाच्या जाहिराती सुटलेल्या आहेत याबद्दलची माहिती सांगेन डिटेलमध्ये. परत एखाद्या लाईव्ह लेक्चरमध्ये कोण कोण फॉर्म भरू शकतं याबद्दलची सुद्धा मी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी बरेचसे विद्यार्थी हा फॉर्म भरू शकत नाहीत, पण ह्या जागा ज्या आहेत या हे जे डिपार्टमेंट आहे या डिपार्टमेंटमध्ये सुटलेल्या, रेल्वे डिपार्टमेंटमध्ये सुटलेल्या हे ज्या जाहिरात आहे ज्यामध्ये तुम्हाला दिसत आहे नऊ हजार एकशे चौवेचाळीस पद. ओके, हे पद जरी तुम्ही फॉर्म भरू शकले नाही तरी सुद्धा एक प्रकारचं मोटिवेशन म्हणून सुद्धा या तुम्हाला महत्वाच्या जाहिराती पाहणं गरजेचं आहे. मी बऱ्याच दिवसापासून रेल्वे डिपार्टमेंटवरती फोकस करत आहे. रेल्वे डिपार्टमेंट बद्दलचे बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या तुम्हाला की सिलेबस काय असतो. अशी एकमेव परीक्षा आहे ज्याच्यामध्ये इंग्लिश नसलेली ही परीक्षा आहे, म्हणजे फक्त मॅथ रिझनिंग जीएस वरती तुम्हाला रेल्वेची पोस्ट काढता येऊ शकते. बाकी जास्त काही इंग्रजी वगैरे करायची गरज तुम्हाला इथे पडत नाही, कारण इंग्रजी हा सब्जेक्टच नसतो. मित्रांनो, ही तर जाहिरात आहेच. ह्याच्यानंतर फ्युचरमध्ये बारावी बेसवर, ग्रॅज्युएशन बेसवर ग्रुप फोर फाईव्ह सिक्स असेल किंवा ग्रुप वन टू थ्री असेल याच्या सुद्धा जाहिराती सुटणार आहेत. ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती असलेले पद सांगतो मी, ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती असलेले रेल्वेचे गँगमन असतील, बरेचसे कर्मचारी तुम्हाला ग्रुप डी चे काम करताना दिसतात, बरोबर. ग्रुप डी चे कर्मचारी म्हणजे तरी सुद्धा चाळीस पंचेचाळीस हजार पेक्षा जास्त वेतन असलेले हे कर्मचारी असतात, म्हणजे एकंदरीत चांगला रिस्पेक्टिव्ह सॅलरीचा हा जॉब असलेला दिसून येतो. त्याचबरोबर तुम्हाला माहिती असलेलं बऱ्याच वेळेस तुम्ही ticket checker, okay T C ज्याला म्हणतात, हे सुद्धा जॉब प्लेन तुमच्या बारावी ग्रॅज्युएशन वरती निघत असतात. टीसी तर बारावी वरतीच निघणारी पोस्ट आहे, बरोबर. म्हणजे आपण सुद्धा बऱ्याचशा रेल्वेच्या जाहिराती रेल्वेच्या जाहिरातीला अप्लाय करू शकतो, पण आपल्या मनामध्ये एकानं न्यूनगंड सोडलेला असतो. ओके, बरेच असे तुम्हाला अभ्यास करताना सुरुवातीला असे काहीतरी बारीक किडे सोडत असतात. तो किडा असा असतो की रेल्वे डिपार्टमेंट म्हणजे खूप अवघड पेपर असतात. आणि दुसरी गोष्ट एक महत्वाचा किडा म्हणजे खूप दिवसानंतर याच्या जाहिराती येतात, जाहिराती बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी निघत नाहीत अशा पद्धतीनं. पण यावर्षी मंत्रालय रेल्वे मंत्रालयाने सांगितले की दरवर्षी ह्या जाहिराती येतील रेल्वेच्या, ज्या मागे तीन चार वर्षाला एकदा यायच्या ते आता दरवर्षी येतील. रिझल्टची प्रोसेस सुद्धा फास्ट केली जाईल असं सांगितलेलं आहे. रेल्वेनं कॅलेंडर डिक्लेअर केलं, त्या कॅलेंडर नुसारच ह्या जाहिराती पडत आहेत. पंधरा दिवसाखाली मी ऑलरेडी पंधरा दिवस नाही एक महिन्याखाली सांगितलं होतं की नोटिफिकेशन आलेलं आहे, याची जाहिरात येणार. आज नोटिफिकेशन पडलेलं आहे, जाहिरातच पडली डायरेक्टली, बरोबर. आता मी तुम्हाला पुढचे पण सांगून ठेवतो, तुम्ही बारावी, दहावी आणि ग्रॅज्युएशन प्लेन वरती सुद्धा रेल्वेच्या बऱ्याचशा जागा सुटतात. मग सर आम्ही तयारी कशी केली पाहिजे? तुम्हाला पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये या जाहिराती सुटलेल्या दिसतील.
तयारी तुम्हाला मॅथ रिझनिंगची या मिनिटापासून केला तर जास्त बेनिफिट असेल. जाहिरात पडल्यानंतर तुम्ही जर तयारी केलात तर रेल्वेचं सिलेबस तुम्ही कव्हर करू शकत नाही. ओके, मग तुम्हाला जर तयारी माझ्यासोबत करायची असेल, ओके, तर मंडळी ही माझी फक्त आणि फक्त रेल्वेची बॅच टेक्स्टबुक ऍप्लिकेशनवरती आहे. कॉर्नरला जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. सर बॅचेसची फीस वगैरे जास्त असते का? तर नाही, ह्या बॅचेस तुम्हाला सहाशे सातशे मध्ये अवेलेबल होतात. मॅक्झिमम सातशे रुपये रेल्वेची संपूर्ण बॅच अवेलेबल होते, ज्याच्यामध्ये तुम्हाला नोट्स सुद्धा मी प्रोव्हाइड करणार आहे. बरोबर, मॅथ रिझनिंगचा किंवा जीएसचा सिलेबस जो आहे तो थोडासा वेगळा असतो, त्याच्या नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. सराव प्रश्न, त्याचबरोबर लाईव्ह क्लास घेणार आहे मी याच्यामध्ये मॅथ रिझनिंगचे, कारण मोस्ट ऑफ लाईव्ह क्लासमध्ये तुमचे बऱ्याचशा कन्सेप्ट क्लिअर होतात. मग सर लाईव्ह क्लासची रेकॉर्डिंग ती सुद्धा अवेलेबल असते तुम्हाला, राईट. व्हिडिओ कोर्सेस असतील, टेस्ट सिरीज असतील, या सगळ्या तुम्हाला मी मॅक्झिमम अवेलेबल करून देणार आहे. ओके, आणखी एक महत्वाची गोष्ट, ज्यांना रेल्वेची तयारी करायची आहे, कमेंट बॉक्स मधलं रेल्वेवरती असणारं एकमेव मराठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. एवढ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. मग सर सहाशे सातशे मध्ये असेल तर शंभर टक्के करा. हा जो कॉम्बो पॅक आहे, हा कॉम्बो पॅक तुम्हाला मॅक्झिमम सांगेन मी, मॅक्झिमम हा तुम्हाला हजार रुपयेपर्यंत भेटणार आहे. ओके, याच्यामध्ये तुम्हाला सरळ सेवा, महाराष्ट्रातल्या पण परीक्षा, रेल्वेची पण परीक्षा, पोलीस भरतीची पण परीक्षा, ह्या सगळ्याचा कॉम्बो पॅक तुम्हाला मॅक्झिमम हजार रुपयापर्यंत भेटू शकतो. तर हा सुद्धा तुम्हाला तयारी करता येतं. ह्याचे सगळे फीचर इथं तुम्हाला दिसत आहेत. चलो आता मेन गोष्टीकडे या. मेन गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत बघा, कोणत्या पदाच्या जाहिराती सुटलेत. ओके, लेवल फाईव्ह आणि लेवल टूच्या दोन पद आहेत या ठिकाणी, ज्याच्यामध्ये ग्रेड वनचं सिग्नलचं हे पद नवीन ऍड केलेलं आहे, ह्याच्या पहिले नव्हतं, आणि ग्रेड थ्री टेक्निशियनचं हे पद आहे. तर हे पदाचे वेतन बघा एकोणतीस दोनशे. सर एवढं कमी नाही, एवढ्यापेक्षा जास्त असतं याच्यामध्ये बोनस बिनस ऍड झाल्यावर. ओके, म्हणजे <clears throat> हे साधारणतः पन्नासच्या वरती पेमेंट तुम्हाला इथं पाहायला मिळतं. हे सुद्धा चाळीसच्या आसपास पेमेंट तुम्हाला गेलेलं दिसून येतं. ओके, चलो एज लिमिट मित्रांनो अठरा ते छत्तीस वर्ष आहे. बरोबर, रेल्वेनं कोरोनामधलं एज तीन वर्षांना वाढवून दिले, तीन वर्षांना डायरेक्ट. त्याच्यामुळं या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना फायदा होतो. पहिले हे तेहतीस वर्ष होतं ओपन कॅटेगरी आणि हे तीस वर्ष होतं. आता तेहतीस वर्ष ओपन कॅटेगरीसाठी, रिझर्व्ह मध्ये ओबीसी साठी परत प्लस तीन आणि एस सी एस टी साठी पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. ओके, याच्या एक हजार ब्याण्णव जागा आहेत आणि आठ हजार बावन्न जागा आहेत. कोण फॉर्म भरू शकतं याचा एक सेपरेट लाईव्ह व्हिडिओ मी घेणार आहे, टेक्स्टबुक चॅनलवर असेल तो शंभर टक्के बघायला विसरू नका. ओके, इथंच त्यांनी स्पष्ट सांगितले कोविड महामारी के कारण या ठिकाणी आयु सीमा में अधिक आयु तीन वर्ष की छूट शामिल है, राईट. ह्याचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आठ मार्च पासून, सॉरी याचा फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे नऊ मार्च पासून. ओके, नऊ मार्च पासून सुरुवात होणार आहे, आठ एप्रिलला हा फॉर्म भरणं बंद होईल. म्हणजे नऊ मार्च ते आठ एप्रिल एक महिन्याचा कालावधी आहे. एवढ्या कालावधीमध्ये भरपूर विद्यार्थी फॉर्म भरत असतात आणि तुम्ही सुद्धा भरू शकतात. ओके सर, फीस वगैरे, फीस अतिशय कमी असते.
ओपन कॅटेगरीसाठी फीस आहे पाचशे आणि अदर कॅटेगरीसाठी अडीचशे रुपये. म्हणजे महाराष्ट्र शासन जे हजार आणि नऊशे घेते त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी पाहायला मिळतंय फीस कमी असलेला. आता इथं तुम्ही पाहू शकता सगळ्याच ह्याचं या ठिकाणी कॅटेगरी वाईज एज रिलॅक्सेशन आहे. एस सी एस टी उमेदवारासाठी पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन, ओबीसी साठी तीन वर्षाचं, बाकी एक्स आर्मीसाठी वगैरे तुम्ही पाहू शकता. पुन्हा P W P W B D म्हणजेच बेंचमार्क विकलांगतावाले व्यक्तीसाठी या ठिकाणी दहा वर्ष, तेरा वर्ष, पंधरा वर्ष या पद्धतीने आहे. परत इथं या ठिकाणी सगळ्यांचं एज रिलॅक्सेशन तुम्ही पाहू शकता, राईट. तर यानुसार तुम्हाला फॉर्म भरता येतात. मंडळी, जे विद्यार्थी आता इलिजिबल नाहीत त्या विद्यार्थ्यांनी मात्र पुढे येणाऱ्या परीक्षेची जर तयारी करायची असेल, कनेक्टेड राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलवरती भरपूर सारे व्हिडिओ ऑलरेडी रेल्वेवरती आहेत, अजूनही बरेचसे रेल्वेवरती व्हिडिओ येतील तुम्हाला. ओके, पूर्ण सगळ्यांपेक्षा वेगळा मार्ग हे करून तुम्ही तुमच्या परीक्षेचा अभ्यास करू शकता. डन. तर अशाच महत्वाच्या व्हिडिओमध्ये रेल्वे डिपार्टमेंटच्या बाबतीतली माहिती सहित आपण भेटणार आहोत. ओके, तर शंभर टक्के हे ज्या पद आहेत, किती पद दिसतंय तुम्हाला, नियर अबाउट तुम्हाला पद दिसतंय नऊ हजार एकशे चौवेचाळीस. तर एवढ्या पदाची तयारी तुम्हाला जर एलिजिबल असेल तर करा, नसाल तर पुढे येणाऱ्या भविष्यातल्या वॅकन्सीची तयारी करू शकता तुम्ही. चलो, तर माहिती सांगायची होती. पुढे आणखीन एखाद्या लाईव्ह व्हिडिओमध्ये याचं कोण फॉर्म भरू शकते याच्याबद्दलची माहिती घेतो. तब तक के लिए bye, thank you, take care.